मंडळी नमस्कार. आपण आज आलो आहोत श्री क्षेत्र थेऊर येथे. अष्टविनायकांपैकी एक असणारा हा थेऊरचा चिंतामणी गणपती. मंदिराच्या बाहेरील हा सर्व परिसर आपण पाहतात, जिथे आपण उभे आहोत. येथील वैशिष्ट्य म्हणजे मुळा, मुठा आणि भीमा या त्रिवेणी संगमावर थेऊर वसलेलं आहे. थेऊरचा चिंतामणी हा अष्टविनायक यात्रेतला पाचवा गणपती आहे. पुणे सोलापूर रोडवर पुण्यापासून साधारणतः 25 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. लोणी काळभोरपासून पुढे डावीकडे थेऊर फाट्यावरनं आपल्याला मंदिराकडे जावं लागतं. लोणी ते थेऊर साधारण 7 किलोमीटर अंतर आहे. मंदिराकडे जाताना आपल्याला रस्त्यात दुतर्फा हार फुलांचे स्टॉल्स, प्रसादाचे तसंच खाद्यपदार्थांची दुकानं दिसतात. चला, मुख्य प्रवेशद्वारातून आत आपण आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत आलो आहोत. चला, मी तुम्हाला इथला मंदिर परिसर दाखवतो. अशी आख्यायिका आहे की ब्रह्मदेवाने आपले चित्त स्थिर करण्यासाठी गणपतीची याच ठिकाणी आराधना केली, त्यामुळे या गावाला थेऊर असे नाव पडले. श्रीमंत माधवराव पेशव्यांनी याच ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. या गणपतीसमोरच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या स्मरणार्थ असलेले हेच ते माधवराव पेशवे स्मारक. युरोपियनकडून पेशव्यांना पितळाच्या दोन मोठ्या घंटा मिळाल्या होत्या. त्यातील एक महडला असून दुसरी इथे आहे.
गणपतीचे मंदिर हे धरणीधर महाराज देव यांनी बांधलेले आहे. पुढे माधवराव पेशव्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून भव्य असे आकर्षक मंदिर व सभागृह बांधले. संपूर्णपणे लाकडी बांधकाम असलेले हे मंदिर आजही मजबूत स्थितीत आहे. चिंचवडचे श्रीमंत मोरया गोसावी महाराजांची प्रतिमा आपण समोर पाहत आहोत. चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या आधिपत्याखालीच इथला सर्व कारभार पाहिला जातो. चिंतामणीची ही मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे. मूर्तीच्या दोन्ही डोळ्यात लाल मणी आणि हिरे आहेत. या स्वयंभू चिंतामणीचं दर्शन घेऊन आपण आता बाहेर आलो आहोत. इथेच शंभू महादेवाचं एक सुंदर मंदिर आहे. हर हर महादेव. या लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेऊन आम्ही याच आवारातील आणखी काही मंदिराचं दर्शन घेण्यासाठी पुढे जात आहोत. अशा प्रकारे आम्ही सर्वजण थेऊर येथील श्री चिंतामणी गणेशाचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो. मंडळी, थेऊर येथील श्री चिंतामणी दर्शनाचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.